नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं श्रुतिकार या प्रेरणादायी गोष्टींच्या दुनियेत. आज आपण ऐकणार आहोत एक विशेष बोधकथा, जी आपल्याला शिकवते की अतिनम्रता कधीकधी आपलं नुकसान सुद्धा करू शकते. hanjihanjipana विषारी असतो. ही गोष्ट आहे बोधिसत्वाच्या बुद्धिमान विचारांची आणि सावधगिरीची. चला तर मग सुरुवात करूया आजची बोधकथा. आजच्या कथेचे नाव आहे hanjihanjipana विषारी आहे. एकदा आमचा बोधिसत्व कुरंग मृगकुळात जन्मला होता. वयात आल्यावर अरण्यात जाऊन तो निरनिराळ्या झाडांची फळे खात असे. एकेकाळी एक शिवणीचा वृक्ष फलभाराने विनम्र झाला होता. बोधिसत्व त्या वृक्षाखाली जाऊन वाऱ्याने पडलेली फळे खात असे. पण आमचा बोधिसत्व जीवालंपट नव्हता. फळे खाण्यापूर्वी आसपास एखादा पारधी दडून बसला आहे किंवा नाही याची तो नीट छाननी करीत असे आणि मग निर्वाहापुरती फळे खाऊन तेथून निघून जात असे. एके दिवशी त्या अरण्यामध्ये फिरणारा पारधी त्या शिवणीच्या वृक्षावर येऊन दडून बसला. बोधिसत्व नियमाप्रमाणे एकदम वृक्षाखाली न येता काही अंतरावर राहून जवळपास पारधी आहे की नाही याचे निरीक्षण करू लागला. वृक्षाखाली चांगली फळे पडली नसावी असा विचार करून पारध्याने काही फळे तोडून बोधिसत्व उभा होता त्या बाजूला फेकली. तरी बोधिसत्व तेथून हलेना. तेव्हा पारध्याने आणखीही फळे बोधिसत्वासमोर फैलावण्याचा क्रम चालविला. तेव्हा बोधिसत्व म्हणाला, बाई शिवणी, आज तू माझी फारच हांजी हांजी चालवली आहेस. रोजच्या प्रमाणे सरळ फळे न पाडिता माझ्या बाजूला दूरवर तू फळे फेकीत आहेस. hanjihanjipana विषारी आहे हे तर मला माहीत असल्यामुळे मी तुझा दुरूनच त्याग करून दुसऱ्या शिवणीच्या झाडाकडे जातो. बोधिसत्व तेथूनच पळत सुटला. व्याधाने त्याच्यावर शस्त्र फेकले, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. धन्यवाद. मित्रांनो, या गोष्टीतून आपण काय शिकलो? अंधानुकरण, अतिविनय किंवा कोणाच्याही मनासारखं चालणं हे नेहमी चांगलं नसतं. बुद्धी, जागरूकता आणि वेळेवर घेतलेला निर्णय हाच खरी सुरक्षा आहे. जर ही गोष्ट तुम्हाला चांगली शिकवण देणारी वाटली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि श्रुतिकारला Subscribe करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आणि आवडलेल्या गोष्टी खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका विचारप्रवर्तक कथेसोबत. तोपर्यंत सावध रहा, शिका आणि श्रुतिकार सोबत जोडलेले रहा.